तेल्हारा तालुक्यातील ढगफुटी सदृश पाऊस पडल्यामुळे झालेल्या शेतपिकांचे पंचनामे करून त्वरित मदत मिळण्याबाबत तहसीलदार यांना दिले निवेदन. तेल्हारा तालुक्यामध्ये दिनांक सोळा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टपर्यंत ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे पुरामुळे व सखल भागात पाणी साचल्यामुळे खूप मोठे नुकसान झाले. तालुक्यातील काही गावात घरामध्ये पाणी शिरले, त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे व सर्वसामान्यांचे आर्थिक नुकसान झाले. आधीच शेतकरी कर्जामुळे संकटात सापडलेला आहे. त्यामुळे हे सुनामी संकट शेतकऱ्यांवर ओढले असून त्वरित शेतीचे व घरांचे पंचनामे करून त्वरित शासकीय भरीव मदत देण्यात यावी याकरिता हे निवेदन देण्यात आले व सरसकट पन्नास टक्के नुकसान झालेले आहे असे नमूद करावे. कारण एक पटवारीला दहा गाव आहे आणि दहा गावाचे सर्वे करण्यासाठी कमीत कमी पंचवीस दिवस लागणार आहे. त्यामुळे आज झालेले नुकसान हे पंचवीस दिवसानंतर दिसणार नाही, म्हणून सरसकट पन्नास टक्के शेतकऱ्यांचे नुकसान दाखवून त्यांना मदत द्यावी. नदीकाठच्या शेतकऱ्यांसह तेल्हारा तालुक्यातील इतर भागातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसानीचे पंचनामे करण्यात यावे. अन्यथा या प्रकरणाची शासनाने दखल न घेतल्यास प्रहार जनशक्ती पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्व जबाबदारी शासनाची राहील. प्रहार जनशक्ती पक्षाचे अकोला जिल्हा अध्यक्ष श्री कुलदीप पाटील वसू, महासचिव श्री राजेश पाटील खारोडे, प्रहार युवक अध्यक्ष श्री सुशील पुंडकर यांच्या मार्गदर्शनात प्रहार जनशक्ती पक्ष युवक उपजिल्हा प्रमुख श्री सुरेश खारोडे, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर आखरे, युवक तालुका अध्यक्ष प्रमोद तायडे, शेतकरी आघाडी तालुका अध्यक्ष गोपाल घुंगड, शहर प्रमुख भैया देशमुख, प्रहार अपंग आघाडी कार्याध्यक्ष संदीप तातोड, विक्की मल, मान्य तालुका अध्यक्ष मुन्ना बिहाडे, कार्याध्यक्ष शंकर कडू, युवक संघटक गौरव अरबट, संतोष गिरे, अपंग आघाडी तालुका अध्यक्ष शिवा कराडे, अब्दुल शाफिक, सचिन खंडेराव, ऋषिकेश जायले, अजय खारोडे, रणवीर काकडे, अनंता बोर्डे, राजेश वानखडे, श्याम बोर्डे, गणेश पानझडे, उमेश कोरडे, प्रमोद चव्हाण समस्त कार्यकर्ते उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.